पंढरपूरमध्ये कृष्ण सखी भजनी मंडळांचा भव्य भजन सोहळा संपन्न, नवरात्रोत्सवात महिलांचा सन्मान. सध्या संपूर्ण महाराष्ट्रात नवरात्र महोत्सव उत्साहात साजरा होत असताना पंढरपूर शहरातील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात सालाबादप्रमाणे याही वर्षी भजन आणि भक्तिमय वातावरणात कृष्ण सखी भजनी मंडळतर्फे भव्य भजन सोहळ्याचं आयोजन करण्यात आले होते. गेली 8 वर्ष सातत्यानं सुरू असलेली ही सांस्कृतिक परंपरा यंदाही मोठ्या भक्तिभावात संपन्न झाली. सौ कौल वहिनी यांच्या मार्गदर्शनाखाली मंडळाच्या अध्यक्ष नीता राऊत आणि उपाध्यक्ष ॲडव्होकेट ज्योती भादुले यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या सोहळ्यात जयश्री अभंगराव, भाग्यश्री अभंगराव, मुतुन गायकवाड, संगीता बिंदुकडे, सविता घोलप, डॉक्टर सुनीता कारंडे, अलका कदम, शकुंतला तरगट्टी, अर्चना शिंदे, रेश्मा शिंदे, शैला आसबे यांच्यासह अनेक महिलांनी सहभाग नोंदवून भजनाच्या माध्यमातून आपली भक्ती व्यक्त केली. या भजन सोहळ्याचं खास वैशिष्ट्य म्हणजे महिलांचा सन्मान आणि सहभाग. नवरात्र म्हणजे स्त्री शक्तीचा गौरव करणारा सण असून या पार्श्वभूमीवर श्री विठ्ठल मंदिर समितीच्या वतीनं सहभागी महिलांचा विशेष सत्कार करून त्यांच्या कार्याचा गौरव करण्यात आला. महाराष्ट्राची दक्षिण काशी म्हणून ओळखले जाणारे पंढरपूर केवळ राजकीय दृष्टिकोनातून नव्हे तर सांस्कृतिक दृष्टिकोनातूनही अत्यंत समृद्ध आहे, हे या सोहळ्यानं पुन्हा एकदा अधोरेखित केलंय. नवरात्रसारख्या पवित्र पर्वाच्या निमित्तानं महिलांचा वाढता सहभाग ही एक सकारात्मक आणि प्रेरणादायक बाब असून या भजनी मंडळाच्या उपक्रमामुळे शहरातील भक्ती, संस्कृती आणि महिला सशक्तीकरण या सर्वच मूल्यांना बळकटी मिळाली आहे.